श्री क्षेत्र jotiba डोंगरावर 23 एप्रिलला चैत्र पौर्णिमेची यात्रा होणार आहे. या निमित्त यात्रा नियोजनाच्या कामांचा आढावा घेण्यासाठी jotiba डोंगरावर बैठक पार पडली. panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत यात्रा नियोजनाच्या कामांचा आढावा बैठकीत घेण्यात आला. jotiba चैत्र यात्रा 23 एप्रिल रोजी होतीये. यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या राज्यातून 8 ते 9 लाखाहून अधिक भाविक डोंगरावर येतात. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी यात्रा काळात भाविक आणि ग्रामस्थांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागातील विभाग प्रमुखांकडून कामांचा आढावा घेतला. लोकसभा निवडणूक आणि jotiba देवाची चैत्र यात्रा एकाच वेळी येत असल्यानं त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं, भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेल्या गोष्टी प्राधान्यानं पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना समीर शिंगटे यांनी दिल्या. आढावा बैठकीवेळी panhala तहसीलदार माधवी शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासाहेब पवार, देवस्थान समितीचे सचिव सुशांत बनसोडे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, jotiba मंदिरचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, पोलीस उपनिरीक्षक मनोज कदम यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.